गेल्या अनेक वर्षांपासून कोणाला करता आलं नाही ते महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. याचं कुठं ना कुठं तरी एक नकारात्मक पडसाद हे आम्हाला ladki bahin yojana सुरू केल्यापासूनच पाहायला मिळाले. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री आणि वर्तमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी सुरू करण्यात आली. जवळपास 2.5 कोटीपेक्षा जास्ती महिलांना आज आपण लाडकी बहीण योजनेचा लाभ देतो. ज्या वेळेला आपण म्हणतो की महिलांना सक्षम करायचंय आणि ते सक्षम करण्यासाठी ज्या वेळेला सरकार पावलं उचलत असतं त्यावेळेला त्याचं स्वागतच त्या ठिकाणी सर्व स्तरावरून झालेलं आहे. विरोधकांकडून सुरुवातीच्या कालावधीपासूनच या संदर्भातली टीका ही आम्हाला ऐकू आली.
आहेत. साधारणपणे 30 पेक्षा अधिक अनुकंपा तत्वावरच्या आज आपण नियुक्त्या या ठिकाणी मी असेन, आदरणीय भरत शेठ गोगावले साहेब असतील, इतर जिल्हाधिकारी आहेत, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, आम्ही त्या ठिकाणी आज दिलेले आहेत. आणि आज याचा राज्यस्तरीय कार्यक्रम मुंबईमध्ये यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, मंत्रिमंडळातील आमचे सर्व वरिष्ठ सहकारी यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात आलेला होता. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही ऑनलाईन पद्धतीनं VCद्वारे आम्ही सहभागी झालो. त्यांचंही मार्गदर्शन रायगड जिल्ह्यातील ज्यांना ज्यांना आपण नियुक्तीपत्र दिलं त्यांनाही त्यानिमित्ताने मार्गदर्शन त्यांचं ऐकायला मिळालं. आणि साधारणपणे हा उपक्रम हाती का घेतला गेला याच्यामधले गेल्या अनेक वर्षापासूनच्या सरळ सेवेतल्या, MPSCतल्या अनुकंपा तत्वाच्या काय काय अडचणी त्या निमित्ताने होत्या, जेणेकरून ही जी सगळी प्रक्रिया ही प्रलंबित राहत होती किंवा त्याच्यामध्ये अनेक अडचणी येत होत्या, त्या दूर करण्यात आल्या. आणि सरळ सेवेमधल्या नियमांमध्ये सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून बदल झालेला नव्हता. अनुकंपा तत्वावरचं तर आपण सर्वच साधारण आम्ही सर्वच जण अनुभवत असतो की ज्यांच्या घरातले कर्ता पुरुष हा त्यांनी गमावलेला असतो आणि तो त्यावेळेला तिथं ती किंवा ते त्यावेळेला तिथं नोकरीमध्ये असतात आणि अशा वेळेला गमावलेल्यांचे अनुकंपाचे प्रस्ताव गेल्या अनेक दिवसापासून वर्षांपासून प्रलंबित असतात, ते ह्या उपक्रमाअंतर्गत मार्गी लागले याचं एक विशेष समाधान हे आम्हाला सगळ्यांनाच नक्कीच आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याचं प्रेझेंटेशन आम्हाला विभागाच्या ज्या सचिव आहेत त्या राधा मॅडमनी त्या ठिकाणी दिलं. आम्ही सगळेच त्याच्यामध्ये सहभागी होतो. आणि प्रशासन सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा उपक्रम 150 दिवसाचा जो हाती घेतला त्याच्यामध्ये रायगड जिल्हा हा उत्तीर्ण झालेला आहे. 100% 100 दिवसाच्या एकंदर कामकाजामध्ये रायगड जिल्ह्याचं काम झालेलं आहे. त्यामध्ये जिल्हाधिकारी जावळे साहेब असतील, त्यांची संपूर्ण जिल्हाधिकाऱ्यांची टीम असेल, त्याचबरोबर प्रशासन असेल, यांनी या उपक्रमामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि म्हणून आज जे काही टार्गेट आपल्याला रायगड जिल्ह्याला दिलं होतं ते आपण अचीव करू शकलो. याचाही एक विशेष आनंद आम्हाला सगळ्यांनाच त्या निमित्ताने आहे.
Aditi Tatkare यांनी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल आणि तुम्ही जर लाडक्या बहीण योजनेचे कुठलाही तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. KYC करायलासुद्धा बहुतेक बहिणींना अडचण येत होती, त्याचे सोल्युशन म्हणून जी वेबसाईट आहे तिला दुरुस्तीचे काम आता सुरू झालेले आहे. त्याबद्दलचं कुठलीही शंका असेल किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असेल तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.